बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष के. पी. पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री महालक्ष्मी शेतकरी विकास आघाडीनं सर्वच 25 जागा जिंकत कारखान्यावरील वर्चस्व कायम ठेवलंय. या विजयानंतर तुरंबे, बोरवडे, सरवडे, मुधाळ, राधानगरी गावात विजयी संचालकांच्या कार्यकर्त्यांनी मिरवणुका काढल्या. यावेळी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. बिद्री कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल मंगळवारी संध्याकाळी लागला. त्यामध्ये विद्यमान के. पी. पाटील यांच्या पॅनेलनं पुन्हा सत्ता स्थापन केली. त्यानंतर राधानगरी, भुदरगड, कागल आणि करवीर तालुक्यातील अनेक गावात समर्थकांनी आनंद उत्सव साजरा केला. गावच्या वेशीवर गावातील कार्यकर्ते विजयी उमेदवारांच्या वाहनांची वाट पाहत थांबले होते. रात्री उशिरा विजयी संचालक शेळेवाडीमध्ये दाखल झाले. त्यानंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. तुरंबे फाटा ते तुरंबे गावापर्यंत समर्थक आणि कार्यकर्त्यांनी डॉल्बीच्या तालावर मिरवणुका काढल्या. यावेळी गावातील मुख्य रस्त्यावर गुलालाचा थर साचला होता. विजयी उमेदवारांचं औक्षण गावागावातील महिलांनी केलं. तुरंबे, बोरवडे, सरवडे, मुधाळ, राधानगरी गावात समर्थकांनी संचालकांना शुभेच्छा दिल्या. या विजयी मिरवणुकीत बिद्रीचे संचालक गणपतराव फराकटे, आर. के. मोरे, फिरोज खान पाटील, मनोज फराकटे, शाकीर पाटील, उमर पाटील यांच्यासह आघाडीचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.